RSSच्या काही मंडळींशी पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्याशी चर्चा झाल्याचं विश्वसनीय वृत्त असून यामुळे शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात काही चमत्कार घडू शकतो असं मानण्यात येत आहे.
महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुकीची घोषणा येत्या 10 ते 15 दिवसात केव्हाही होऊ शकते. यामुळं सर्वच राजकीय पक्षांच्या घडामोडींना वेग आला आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीची जय्यत तयारी सुरू असून जागा वाटपासंदर्भात चर्चा देखील अंतिम टप्प्यात आली आहे. लोकसभेतील विजयी घोडदौड कायम ठेवण्यासाठी महाविकास आघाडी सज्ज झाली असून दुसरीकडं महायुती मागील लोकसभा निवडणुकीतील अनुभव पाहता पूर्ण अभ्यासाअंती आणि सावधपणे विधानसभा निवडणुकीला सामोरं जात आहे. सोलापूर जिल्ह्यात देखील विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुकांची धावपळ सुरू असून प्रत्येक मतदारसंघात महाविकास आघाडी आणि महायुतीकडून इच्छुकांची गर्दी वाढत असल्यानं पक्षश्रेष्ठींना तारेवरची कसरत करावी लागत आहे. दरम्यान भाजपचे पक्षश्रेष्ठी हे सोलापूर जिल्ह्यातील आपल्या जागा टिकवून ठेवण्यासाठी मायक्रो प्लॅनिंग करत आहेत. विधानसभा निवडणुकीत त्यांना जनतेचा तसंच पदाधिकाऱ्यांचा कोणत्याही प्रकारचा रोष पत्करायचा नसून ऐनवेळी सध्याच्या अर्थात विद्यमान आमदारांना उमेदवारी नाकारण्याची वेळ आली तर त्यासाठी देखील पक्षश्रेष्ठी तयारी दाखवू शकतात, असं काही भाजपचे नेते आणि पदाधिकारी खाजगीत बोलताना दिसत आहेत. दरम्यान शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांना पक्षातूनच मोठा विरोध होत असून अलीकडंच त्यांच्या विरोधात पक्षातील अनेक बड्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेली बैठक आणि या निमित्तानं आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात व्यक्त झालेली खतखत पाहता आणि एकूणच वातावरण पाहता या मतदारसंघात ऐनवेळी उमेदवार बदलण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांमधून व्यक्त केली जात आहे. अशातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या काही मंडळींनी सोलापुरातील जुन्या नावाजलेल्या पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांची भेट घेऊन चर्चा केल्याची विश्वसनीय माहिती समोर आली असून या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात ऐनवेळी चमत्कार होऊ शकतो असं मानण्यात येत आहे. विशेष म्हणजे मागील काही महिन्यांपूर्वी दशरथ गोप यांना तेलंगणाचे तत्कालीन मुख्यमंत्री के. चंद्रशेखर राव यांनी देखील भारत राष्ट्र समितीच्या माध्यमातून थेट उत्तर विधानसभा मतदारसंघाची ऑफर दिली होती. त्यामुळं आता RSSच्या काही मंडळींनी गोप यांच्याबरोबर चर्चा केल्यानं सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात मोठ्या बदलाची शक्यता नाकारता येत नाही. सोलापुरातील पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव असलेले दशरथ गोप हे एक अभ्यासू नेतृत्व म्हणून ओळखले जातात. दूरदृष्टी, संघटन कौशल्य, विकासाची नेमकी जाण, योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता, सोलापुरातील सर्वच समाजातील दिग्गजांशी असलेले जवळचे संबंध, सामाजिक क्षेत्रासह राजकीय क्षेत्रातील दांडगा अनुभव, या क्षेत्रातील घडामोडींचा बारीक अभ्यास, विविध प्रश्नांची जाण आणि ते प्रश्न शासन दरबारी मांडण्याची विलक्षण हातोटी यामुळं दशरथ गोप हे वजनदार नेते मानले जातात. पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव म्हणून केलेलं काम आणि या संस्थेचं शिक्षण क्षेत्रात निर्माण केलेलं नाव आणि दबदबा पाहता त्यांचं सामर्थ्य, त्यांची धडपड, जिद्द, चिकाटी आणि त्यांनी घेतलेला विकासाचा ध्यास दाखवून देणारं ठरतात. विशेष म्हणजे सन 2009 साली दशरथ गोप यांनी माजी महापौर महेश कोठे यांच्या उत्तर विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी पार पाडली आहे. त्यामुळे या मतदारसंघाचा त्यांना बारीक अभ्यास असून त्यांना निवडणुकीचा अर्थात राजकीय डावपेचांचा चांगलाच अनुभव आहे. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात पद्मशाली समाजाचं मतदान हे नेहमीच निर्णायक ठरलं आहे. विशेष म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था ही शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात येते. शेकडो विद्यार्थी आणि शिक्षक या संस्थेत कार्यरत आहेत. पद्मशाली समाजातील एक अभ्यासू आणि सर्वांना बरोबरीनं घेऊन जाणारं, राजकारण न करता समाजकारणाची कास धरून विकासाचा ध्यास घेतलेलं आणि उत्तर विधानसभा मतदारसंघातील सर्वच समाजातील लोकांशी जवळचे संबंध असणारं, सर्वांना बरोबरीनं घेऊन जाणारं उदयोन्मुख व्यक्तिमत्व म्हणून दशरथ गोप यांच्याकडं पाहिलं जातं. यामुळं दशरथ गोप यांच्या नावाची भाजपकडून शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून ऐनवेळी चाचपणी होऊ शकते आणि या माध्यमातून पद्मशाली समाजाला संधी देऊन आपला हा बालेकिल्ला अभेद्य ठेवण्याचा प्रयत्न भाजप पक्षश्रेष्ठी करू शकतात. महायुतीमध्ये जागा वाटपात शहर मध्य हा मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेकडे जाण्याची शक्यता असल्यानं आणि उत्तर विधानसभा मतदारसंघात देशमुख विरोधी वातावरण पाहता उमेदवार बदलण्याची वेळ आलीच तर मग पद्मशाली समाजातील गोप यांच्यासारखा तगडा आणि प्रबळ उमेदवार देऊन भाजप बेरजेचं राजकारण करू शकते. त्यामुळं ऐनवेळी राजकीय चमत्कार होऊ शकतो असंही बोललं जात असून RSSच्या काही मंडळींची गोप यांच्याशी झालेली चर्चा ही या सर्व शक्यतांना अधिक बळ देणारी ठरते. या पार्श्वभूमीवर पुढील राजकीय घडामोडी अधिक महत्त्वाच्या ठरणार आहेत एवढं मात्र नक्की.